पण हे खरं आहे का? तसा सीन होता का तो? म्हणजे एकनाथ शिंदे खरंच आनंद
आहे वस्तुस्थिती. आता यांना काय माहिती, तसा सीन तर आहेच, मुळात आहे.
म्हणजे प्रत्यक्षात तसं घडलेलं त्यावेळेला,
आनंद दिघेला मारलं गेलं हे अख्खा ठाणा जिल्हा जाणतोय. दुपारी होणारा डिस्चार्ज त्या आनंद दिघे साहेबांचा अचानक मारतात, बोलता चालता मारतात ताबडतोब, आणि त्याला अटॅक दाखवला जातोय. या सगळ्या गोष्टी काही कालांतराने म्हणजे लोकांच्या लक्षात येत नाही, कालांतराने पुढे येतील.
पण डेड बॉडी घेऊन खरंच पळाले मुख्यमंत्री त्यावेळी.
अहो ते आग लागली होती त्या हॉस्पिटलला, लोक मेले असते सगळे, हजारो पेशंट होते त्या दवाखान्यात, सिलेंडर घेऊन लोक जाळ्याच्या मार्गावर होते. या सगळ्याला वाचवण्याचं काम तिथल्या सर्व शिवसैनिकांनी केलं. त्या सर्व शिवसैनिकांमध्ये एक एकनाथ शिंदे हे अग्रस्थानी होते, एवढाच त्याचा अर्थ आहे. परंतु एकनाथ शिंदे हायलाइट झाला की यांच्या पोटात गोळा का उठतो?
पण ते संजय राऊतांचं नाव आलं की तुम्ही अचानक असे हायपर का होता?
अहो ते नव्हते ना, अहो यांचा संबंध नव्हता ना. आंदोलनाचा एखादा फोटो तर दाखवा, एक फोटो दाखवा ना कुठंतरी. या चार आंदोलनामध्ये.